व्यापाऱ्याला सांगितलं मी व्यापारी, कोणाला काही सांगितलं, कोणाला काही सांगितलं, कोणाला काही सांगितलं, प्रत्येक वर्गात सांगितलं गेलं की मी चहावाला आहे, चहावाले लटकले. मी रिक्षावाला होतो, रिक्षावाले लटकले. मी व्यापारी पण आहे, व्यापारी बी लटकले. मी अमुक अमुक चार पाच समाज होते साहेब, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे समाज होते. मी अमुक समाजाचा आहे, तो समाज बी लटकला. मी ना खाऊंगा ना खाने दूंगा, त्याचं वाक्य आपल्याला आता कळतंय की मैं सिर्फ खाऊंगा, आपको कुछ खाने नहीं दूंगा. आपल्याला सांगितलं आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधी लोक आहोत. आज आपले व्यापाऱ्यांचे अनेक मान्यवर या ठिकाणी बसले, जुनी मंडळी, आज आपण तरुण व्यापारी पण काही ठिकाणी इथं आहात. आज ज्येष्ठ मंडळींनी जर आवाज टाकला तर एक शब्दाने आपल्याला ऐकावं लागतं. हे फक्त ज्येष्ठ आहे म्हणून आहेत का? हे कधी जीवनात खोटं बोलले असते, व्यापाऱ्यांची दगाबाजी केली असती तर आपण केलं असतं का? पण एक व्यापारी समाजाचा एक शहराचा अध्यक्ष जर ही काळजी घेऊ शकतो तर एका देशाच्या पंतप्रधानांनी खोटं बोलताना किती विचार केला पाहिजे, त्या पदाची किती गरिमा आहे. आज सांगताय मोदीची गॅरंटी, आमच्या भाऊंनी त्या दिवशी सांगितलं आमच्या बायकोला गॅरंटी देऊ शकलो नाही, आपण देशाला गॅरंटी द्यायला निघालोय मोदीची गॅरंटी. आणि किती जुमलेबाजी, किती त्या एजन्स्या लावायच्या आणि त्यांचे ते वाक्य घ्यायचे आणि तेच रेटाळत फिरायचे लोकांवर. काहीतरी मनापासून, काहीतरी हृदयापासून खरं तर बोला. आता परवाच काहीतरी आणलं मुसलमानांवर, परत ते बदललं. आता म्हणे पवार साहेब भूतासारखे फिरताय. अरे ते त्र्याऐंशी वर्षाच्या माणसाविषयी काय बोलायची गरज आहे? ते बिचारे आपला कष्ट घेताय, ते त्यांचे घर तोडून टाकलं, त्यांचं सगळं तोडून टाकलं, ते त्यांचा प्रयत्न करताय. पंतप्रधानांसारखा माणूस सांगतो ते पवार साहेब भूत सारखे फिरताय. कुठे आपली संस्कृती चालली? देशाचा पंतप्रधान संस्कृती ठेवायला तयार नाही. येऊन जाऊन आपले टाळके हिंदू मुसलमानाच्या नावाने भडकवायचे, त्याच्यात पेट्रोल डिझेल वाढवत राहायचं, गॅस वाढवत राहायचा. प्रश्न विचारायला गेले कोणी विचारायला तयार नाही. सातशे शेतकरी मेले तरी सुद्धा दोन दोन वर्ष उपोषण सोडायला यायचं नाही. ही कसली मगरुरी? त्यांना मगरुरी माहिती आहे, त्यांनी आपला अभ्यास केलाय की आपल्याला जुमले फेकले की आपण लगेच ते धावत त्याच्या मागे फिरतो. ही त्याची मगरुरी. जीएसटीच्या बाबतीत व्यापाऱ्यांनी काही बोललं त्याच्याकडे लगेच जीएसटीची धाड पडेल, लगेच त्याच्याकडे इन्कम टॅक्सची धाड पडेल. आणि लोकांना बोलू द्या, त्याचं त्याचं तुम्ही बोलून समाधान करा. का आज आपल्या गावातला कोणी प्रमुख नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, त्याला सांगितल्याशिवाय काम होतं का?
तो काम करतो. तसा एखाद्या व्यापाऱ्याला तुम्ही बोलू द्या, एखाद्या व्यापाऱ्याचं म्हणणं ऐकू द्या. एक व्यापाऱ्यांचं निवेदन यांनी आजपर्यंत स्वीकारलंय का? शेठ, मला दहा वर्षात तुम्हाला आठवत असेल तर मला सांग, कधी व्यापाऱ्यांची बसून मिटिंग घेतली का की तुम्हाला काय पाहिजे काय नाही पाहिजे, आम्ही हा निर्णय आणतो, आम्ही तो निर्णय आणतोय. रातोरात आपल्याला बनवलं गेलं, लोकांनी विश्वास ठेवला, नोटाबंदी करण्यात आली. काय नोटाबंदीचा फायदा तोटा काही कोणी इथं येऊन उभं राहून सांगू शकतो? एखादा लेख नोटाबंदीचा आजपर्यंत आपण कोणी वाचला? मनाला पटेल तसे निर्णय घ्यायचे, मनाला पटेल तशी दडपशाही करायची, मनाला पटेल तशी लोकशाही करा, मनाला पटेल तशी लोकशाही दाबायची. आणि अनेक मान्यवर, अनेक व्यापारी, सर्वसामान्य नागरिक जो कुठल्याही पक्षाशी संबंधित नाही, अनेक विचारवंत संघटना, अनेक वकील लोक, अनेक डॉक्टर लोक मी या ठिकाणी बघतोय, ज्यांना लोकशाहीची किंमत कळते ते ह्या निवडणुकीत जोमाने पक्षाच्या कार्यकर्त्यापेक्षा जास्त जोमात कामाला लागले. ज्या व्यापाऱ्याला लोकशाहीची किंमत कळते.